देवेंद्र फडणवीसांच्या जीवावर मस्ती आली ना? राऊतांच्या आंदोलनावर जरांगेंचा पलटवार. राज्यात एकीकडे विधानसभा निवडणुकांचे वारे वाहू लागले असून पुढील महिन्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणाचा लढा अधिक तीव्र होत आहे. मनोज जरांगे यांनी 17 सप्टेंबरपासून उपोषण करणार असल्याची घोषणा केली असून दुसरीकडे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी देखील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलवण्यासाठी ठिय्या आंदोलन सुरू केले. आता आमदार राऊत यांच्या आंदोलनावर उपोषणकर्ते मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गोरगरिबांच्या लोकांसाठी आम्ही लढत आहोत, पण देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून राज्यात सरकारी आंदोलन सुरू आहेत असं म्हणत राऊत यांचं आंदोलन सरकारी असल्याचा टोला जरांगेंनी लगावला. आमदार राजेंद्र राऊत यांनी सुरू केलेल्या आंदोलनात सरकारी आंदोलन म्हणत फडणवीसांनी सुद्धा लक्ष्य केलं. समाजासाठी आम्ही किती लढलो हे समाजाला माहीत आहे. समाज हुशार आहे, समाज सगळं बघतोय, पण देवेंद्र फडणवीस यांच्या जीवावर मस्ती आली ना? दिवस जवळ आले आहेत, समाज सगळं बघतोय, त्यांचा हिशोब होणार असं म्हणत मनोज जरांगे यांनी राजेंद्र राऊत यांच्या आंदोलनावर तोफ डागली आहे. राजकीय पक्षाचे जोडे उचलणारे, राजकीय पक्षाला बाप मानणारे असे किती आले आणि किती गेले, हे सगळं भाजप संपणार आहे असं म्हणत मनोज जरांगे यांच्या विरोधात बोलणाऱ्या भाजप आमदार आणि नेत्यांवर जरांगेंनी पलटवार केला आहे. तसेच कोणी लक्ष द्यावं म्हणून मी उपोषण कधीच करणार नाही. एक वर्ष झालं मी समाजासाठी आंदोलन करतो. मी कसलाही विचार करत नाही. मी कोण येणार आहे कोण येणार नाही. थोडे दिवस थांबा, तुमचं राजकीय करिअर बर्बाद करतो असंही जरांगे यांनी भाजप नेत्यांना म्हटलं आहे.
वाचवायचा आहे. काही आमदार मंत्र्यांना त्यांची संपत्ती वाचायची, मुलं वाचायची स्वतःची, जेलात जाऊ नये म्हणून, स्वतः बी जेलात जाऊ नये म्हणून ते वाचायचं आहे त्यांना. पक्षनेता वाचवायचा आहे, आमदारक्या वाचवायच्यात, कायला खासदारक्या वाचवायच्यात, आम्हाला आमचे लेकरं वाचवायचे. म्हणून मी कसलाच विचार नाही करत कोण येणार आहे जाणार आहे. मी माझा संघर्ष माझ्या समाजासाठी करतो आणि बाकीचे पक्ष वाचवायसाठी करते. इथून मग झोपले होते का? थांबा रे, थोडे आले दिवसाजवळ सगळ्याला नीट करतो तुम्हाला. राजकीय करिअरच बाद करतो तुमचं. मराठ्याच्या विरोधात जात आहे काय? बघा जरा बाकीच्या जातीचे एकही त्यांच्या आंदोलनाच्या जातीच्या विरोधात बोलत नाही एकही.
आणि आमच्याच विरोधात उठायला लागलेत. म्हणजे यांना पक्ष नेता मोठा वाटतो, आरक्षण मोठं नाही वाटत, आणि बाकीच्यांना आरक्षण मोठं वाटतं, पक्ष नेता मोठा नाही वाटत. ही फरक आहे यांच्यात आणि माझ्या गोरगरीब मराठ्यात. बघू, सगळा मराठा उघड्या डोळ्यानं बघतो, का भेद भेद नाही, ते डोक्यातून काढून टाका म्हणा. संपात्या पैसे असते ना, devendrafadnavis साथी म्हणून तुम्हाला वाटत असं मराठी भेद भेद नाहीत. हा, भेद नाहीत, भेद नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय मोजित नाहीत कोणाला. स्वतःच्या लेकराच्या बाजूनं devendrafadnavis च्या अशा वागण्यामुळं मराठा समाज त्यांच्या पक्षातला सुद्धा पुरता कदरला आता. सगळ्यांना वाटतं आपले लेकरं बघू आता, कवर पक्ष नेते मोठे करायचे, संपाती झाले त्यांजवळ मरणाचे, आपल्या लेकराचं काय?
तुम्ही उपोषण करण्याचं जाहीर केलंय, तर सरकारच्या वतीने कोणाचा फोन वगैरे काय?
नाही नाही, मी आता सांगितलं तुम्हाला, मी 1 वर्ष झालं करतोय, तसं तर 20-22 वर्षापासून आहे. मी कुठल्या आंदोलनाला बसलो की डायरेक्ट बसून जातो समाजासाठी. माझ्यासमोर समाज असतो, ध्येय तेवढंच असतं. पैसा, पद हे मिळन हे ध्येय ठेवून नाही करत मी. हा, तसला मग जवळ आला ना कानफडात टाकली लगेच. हा, असं असतं आपलं. पैसा आणि पदाच्या बाबतीत बोलायला यायचं नाही आपल्याला, आपला समाज मोठा करायचा, त्याचं डायरेक्ट बसून जातो. कोणी यावं म्हणून मी नसतो करत आंदोलन कधीच, कोणी यावं म्हणून करत नाही कधीच. माझं कर्तव्य मी पार पाडतो, पण मला माझ्या समाजासाठी करायचं आणि बाकीच्यांना त्यांच्या पक्ष आणि नेत्यासाठी करायचं. त्यांचा जीव पक्षात आणि नेत्यात आहे आणि त्यांची संपत्ती वाचवण्यात आहे. त्यांचे पोरं जेलला जाऊ नये म्हणून त्यांचं बाकीचे खटाटोप सुरू आहे आणि माझा फक्त समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे याच्यासाठी. त्यामुळे त्यांच्या पक्षातले सुद्धा त्यांना पुरते कदारले जातात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.